श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सर्व? तुम्हा सर्वांचा माझ्या ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप छान, आनंदाचा आणि आरोग्यदायी जावो हे स्वामींचरणी प्रार्थना. 17 जानेवारी 2025ला वार शुक्रवार आहे आणि इंग्रजी कॅलेंडरनुसार पहिली संकष्टी चतुर्थी आहे. प्रत्येक चतुर्थीला प्रत्येक गणपती भक्तांना उपवासही करत असतो, त्याच्याचबरोबर गणपती बाप्पांची सेवाही करत असतो. चतुर्थी म्हटलं की गणपती भक्तांसाठी अतिशय महत्त्वाचा दिवस मानला गेला आहे. आता काही लोक उपवास करतात तर काही लोक फक्त सेवा करतात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपल्याला चतुर्थीला काय सेवा करायची आहे आणि अगदी वर्षाचे 12 चतुर्थी आपण जर हे उपाय केले ना तर आपल्याला त्याचं खूप चांगलं सुंदर अनुभव बघायला मिळेल. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा, आता रोज तर आपण गणपती बाप्पाची आंघोळ घालत असतो, फक्त पाण्याने आपण आंघोळ घालतो, 2-3 चमचे पाणी टाकले की झालं. पण चतुर्थीला आपल्याला गणपती बाप्पांना पंचामृतने अभिषेक करायचा आहे, त्यांची षोडोपचार किंवा पंचोपचार तुम्हाला पूजा करायची आहे. तुम्ही षोडोपचार करा, पंचोपचार करा, पण गणपती बाप्पांची सेवा आवर्जून करा. गणपती बाप्पांची पूजा आवर्जून करा. आता असं कुठलंच घर नसेल जिथे गणपती बाप्पांची मूर्ती नाहीये. बघा, आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे, तुम्हाला पंचामृतने करायचं आहे. तुम्हाला पंचामृत नाही जमलं तर तुम्ही फक्त दुधाने करू शकता किंवा फक्त साध्या पाण्याने केलं तरी चालेल. आता अभिषेक करताना तुम्हाला 11 वेळा गणपती अथर्व शीर्षमचा पाठ करायचा आहे. तुम्हाला नाही येत तर तुम्ही यूट्यूबला लावा आणि तुम्ही श्रवण करू शकता. बघा, 11 वेळा जरी तुम्हाला नाही जमलं पण निदान एकदा तरी तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचा पाठ करा. बघा, आता जे 11 वेळा गणपती अथर्व शीर्षमचा पाठ करणार असाल तर 10 वेळा तुम्हाला गणपती अथर्व शीर्षमचा फक्त पाठ करायचा आहे आणि 11वा जेव्हा तुम्ही गणपती अथर्व शीर्षमचा पाठ कराल शेवटी तुम्हाला फलश्रुती म्हणायचा पाठ करायचा आहे शेवटी, ठीक आहे. त्यानंतर जे लोक फक्त एक वेळा करणार आहेत तर तुम्हाला पूर्ण गणपती अथर्व शीर्षमचा पाठ करायचा आहे, मग शेवटी तुम्हाला फलश्रुती एकदा, ठीक आहे. अशा प्रकारे तुम्हाला फलश्रुती करायचं आहे आणि अभिषेक करून झाल्यानंतर गणपती बाप्पाला तामणातून काढायचं आहे आणि गणपती बाप्पांना स्वच्छ पुसून त्यांना त्यांच्या जागेवरती ठेवायचं आहे.
गणपती बाप्पांना तुम्ही त्यांच्या जाग्यावरती ठेवल्यानंतर तुम्हाला गणपती बाप्पांना अष्टगंध लावायचं आहे, हळद कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. त्यानंतर तुम्ही कापसाचं जर वस्त्र बनवलं असाल तर तुम्हाला ते अर्पण करायचं आहे, जानवं अर्पण करायचं आहे. त्यानंतर गणपती बाप्पाला तुम्हाला लाल फूल अर्पण करायचं आहे, गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण करायचं आहे आणि गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना तुम्हाला धूप दीप दाखवायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. दुर्वा अर्पण करताना काय करायचं आहे, हातात आपल्याला दुर्वा घ्यायचे आहेत. तुम्ही आई मुलांसाठी ही सेवा करू शकतो, पण खरं तर मुलांना हातात दुर्वा द्या आणि मुलांना सुद्धा गणपती अथर्वशीर्षम बोलायला सुरुवात करा असं म्हणून. आणि एक वेळा तुम्हाला नाही 11 वेळा जमलं काही हरकत नाही, तुम्ही एकदा म्हणा गणपती अथर्वशीर्षम आणि त्याच्यानंतर गणपती स्तोत्र, एक वेळा गणपती स्तोत्र, नारदुवाच प्रणम शिष्यां देवं गौरीपुत्र विनायकम, जो तो स्तोत्र आहे गणपती स्तोत्र, तो तुम्हाला एक वेळा म्हणायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला जो तो दुर्वा आहे ते गणपतीच्या चरणी अर्पण करायचं आहे. खरं तर ना गणपती अथर्वशीर्षम आणि गणपती स्तोत्र हे रोज पाठ झालं पाहिजे. तुम्ही पाठ करा किंवा तुम्ही यूट्यूबला लावून द्या, त्याच्याबरोबर काय होईल मुलांचं सुद्धा ते पाठ होईल. आणि मुलांसाठी बोलतात ना गणपती बाप्पा विद्येचे देवता आहेत. जे मुलं प्रामाणिकपणे अभ्यास करतात त्यांच्यावर गणपती बाप्पांची कृपा असतेच. तुम्ही मुलांना सकाळी, दुपारी, संध्याकाळी जसं जमेल तसं तुम्ही ते त्यांना गणपती बाप्पांच्या समोर बसवायचं आणि त्यांच्या हातात दुर्वा द्यायचा आणि एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचा पाठ आणि एक वेळा गणपती स्तोत्र. तुम्ही 11 वेळा गणपती अथर्वशीर्षमचा पाठ केला तर अतिउत्तम, नाही जमलं तर एकदा केला तरी चालेल. गणपती बाप्पाला आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या आपल्या आयुष्यात काही दुःख संकट येऊ देऊ नको. आणि जर गणपती बाप्पांची आपल्यावर कृपा असली ना तर सगळं मंगल कार्य आपलं पार पाडत असतं. आणि त्याच्याचबरोबर मी काय तुम्हाला मंत्रस्तोत्र सांगणार आहे ते तुम्हाला पाठ करायचं आहे. त्याच्याचबरोबर मी तुम्हाला एक मंत्र सांगते, त्याचं पण पठण करावं. मंगळमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा, मंगळमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा. अतिशय सुंदर आणि प्रभावी सेवा आहे. 121 वेळा तुम्हाला ह्या मंत्राचा जप करायचा आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला गणपती बाप्पाच्या मंदिरात जायचं आहे. तुम्ही जवळपास तुमच्या कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर नक्की जा. जाताना तुम्ही नारळ घेऊन जावा, एक फळ तो डाळिंब घेऊन जावा.
त्याच्यानंतर एक लाल फूल घेऊन जावा. त्यानंतर 2 पानं, खायची जी पानं असतात ती, आणि एक सुपारी आणि दुर्वा, हे सर्व तुम्हाला गणपती बाप्पांच्या मंदिरात तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आता बघा, तुम्हाला ह्यापैकी कुठलीही सेवा जमत नाही आहे, तुम्हाला खूप कामं असतात वगैरे, तर बघा ॲटलिस्ट तुम्ही गणपती बाप्पांचा अभिषेक करून गणपती बाप्पांच्या समोर बसा आणि एक माळ ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः, ओम गण गणपते नमः या मंत्राचा तुम्ही एक माळ जप करा. बघा, त्याच्यानंतर तुम्हाला 12 चतुर्थी संध्याकाळी काय करायचं आहे, उंबरठ्यावरती नाही, गणपती बाप्पांच्या समोर देवघरात तुम्हाला गणपती बाप्पांच्या समोर तुम्हाला एका वाटीमध्ये किंवा तुम्ही जिथे कापूर वगैरे जाळता, धूप वगैरे दाखवता, त्याच्यामध्ये तुम्हाला अर्धी वाटी खोबरं, सुकं खोबरं जो असतो तो, किंवा तो छोटासा तुकडा घेतला तरी चालेल, त्याच्यात तुम्हाला कापूर जळायचा आहे आणि तो पूर्ण कापूर जळेपर्यंत तुम्हाला ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः, ओम श्रीं विघ्नहर्ताय नमः या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. त्याचा अर्थ काय आहे, आपल्या आयुष्यात जे दुःख संकटी आहेत ते विघ्नहर्तात. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, ते प्रत्येकाचं दुःख विघ्न दूर करत असतात. बघा, गणपती बाप्पाने आपल्याला खूप काही द्यावं म्हणून नाही, पण जेव्हा आपण गणपती बाप्पांची काही कुठल्याही देवांची, आपल्या गुरूंची, आपल्या कुलदेवीची, आपल्या कुलदेवताची कुठलीही आपण सेवा करत असतो ना, तेव्हा आपल्याला तुम्हाला मनशांती भेटते आणि खूप छान वाटतं. म्हणून देवाने जे काही दिलं आहे त्याच्यासाठी धन्यवाद आणि आयुष्यात जे काही घडणार आहे त्याच्यासाठी आपल्याला ती सेवा करायची असते. बघा, आपले जे दुःख आहे ते आपण देवांसमोर बसून सांगत असतो, आपण बाप्पासमोर, स्वामींसमोर. पण जेव्हा आपल्या आयुष्यात काही चांगल्या गोष्टी होतात ना, ते पण तुम्ही बाप्पांसमोर, स्वामींसमोर, देवांसमोर बसून तुम्ही ते सांगत जा. तर बघा, जे लोक उपवास करतात, चतुर्थीचा व्रत करतात, त्यांना चंद्रोदयाचा टायमिंग पाळायचा आहे. प्रत्येक शहरात चंद्रोदयाचं टायमिंग वेगळं असतं. तर कॅलेंडरमध्ये आता मुंबईचं काय आहे, नाशिकचं काय, सर्व त्यांनी दिलेलं आहे कालनिर्णयमध्ये, तुम्ही चेक करू शकता. बघा, चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, चंद्राला बाहेर तुम्ही किंवा खिडकीतून जर तुम्हाला दिसत असेल तर तुम्ही तिथून करू शकता. चंद्रदेवांना तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायचं आहे. त्यानंतर चंद्रदेवांना तुम्ही पाणी अर्पण करा, पाण्यामध्ये थोडंसं दूध टाका, ते तुम्ही अर्पण करा आणि चंद्रदेवांना तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्याच्यानंतर परत तुम्हाला घरी येऊन देवघरात तुम्हाला गणपती बाप्पांना नमस्कार करायचा आहे, गणपती बाप्पांची आरती करायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला उपवास सोडायचा आहे.
12 चतुर्थी अगदी सांगितल्याप्रमाणे तुम्ही सेवा करा, 100% गणपती बाप्पा तुम्हाला सर्वांना भरभरून आशीर्वाद देतील. बघा, तुम्हाला सेवा उपवास नाही जमलं, तुमच्या शरीराला झेपत नसेल तर तुम्ही नका करू. तुम्ही साधी सोपी पूजा करा, गणपती बाप्पांचा अभिषेक करा, गणपती बाप्पांच्या समोर बसून सेवा करा आणि आरती करा, गणपती बाप्पाला नैवेद्य अर्पण करा. बघा, 100% गणपती बाप्पांचा आशीर्वाद आपल्यावर भरभरून आशीर्वाद देतील गणपती बाप्पा. तुम्हाला ही महत्त्वाची माहिती, अशी ही महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोचवायची होती. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.